सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 138 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या दोन्ही चॅनलला भेट द्यावी. नताशा आता पूर्ण वेडी झाली होती. पैशासाठी ती अर्जुनच्या बेडरूममध्ये गेली आणि स्वतः स्वतःचे कपडे फाडले. तन्वी वडाची पूजा करून अर्जुनला भेटायला आली होती. अर्जुन कुठे आहेस तू, असा तिने आवाज दिला आणि अर्जुन घाबरला. आणि तन्वी जेव्हा बेडरूममध्ये पोहोचली तेव्हा नताशा अर्जुनच्या अंगाला चिकटली होती आणि तिचे फाटलेले कपडे पाहून तन्वी शॉक झाली. आणि नताशा रडत रडतच म्हणत होती, सोडा मला, सोडा प्लीज, असं नका करू, माझ्या दुबळेपणाचा असा नका फायदा घेऊ. आणि अर्जुन मात्र मागे मागे सरकत होता आणि त्याचे हात मागे घेत होता. Stop this nonsense, leave me, असं तोही म्हणत होता. आणि तन्वी हे सगळं डोळे मोठे करून हे दृश्य पाहत ओरडली, अर्जुन काय आहे हे? आणि अर्जुनने तिच्याकडे पाहिलं आणि त्याच्या जीवात जीव आला, पण तो गर्भगळीत सुद्धा झाला होता, कारण तन्वी आता काय विचार करेल आणि तिला त्रास होईल. तिला बघून नताशा पळतच आली आणि रडून तिच्या गळ्यात पडली. मला वाचवा प्लीज, हे माझ्यासोबत जबरदस्ती करत होते, मला वाचवा. आणि तन्वीने अर्जुनकडे पाहिलं तर तो मानेने नकार देत होता. मी नाही काहीच केलं असं तो सांगत होता, पण त्याचा चेहरा मात्र खूप घाबरला होता. तन्वी म्हणाली, अर्जुन हे काय आहे? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू असा आहेस, इतक्या खालच्या थराला जाऊ शकतो तू? अर्जुन अगतिकपणे म्हणाला, तनू नाही, अगं मी काहीच केलं नाही. तन्वी म्हणाली, अरे बघ तिच्याकडं, तिची अवस्था बघ, किती घाबरली आहे ती, आणि तिचे कपडेसुद्धा बघ. अर्जुन, मी याचा काय अर्थ घ्यायचा? आता आग लागली होती आणि नताशा फक्त रडण्याचं नाटक करत ऐकत मजा घेत होती. अर्जुन म्हणाला, तनू लिसन बेबी, अगं मी काहीच नाही केलं, तुझी शपथ, हवं तर मी आपल्या बेबीची. आणि तन्वी त्याच्यावर ओरडली, अर्जुन बास, बेबीची शपथ घेऊ नकोस. अरे त्याला तरी सोड, मी माझ्या डोळ्यांनी सगळं बघितलं आहे, आणखीन काय सांगणार आहेस तू मला? तनू अगं ती खोटं बोलतेय आणि तिचे कपडे तिनंच फाडले आहेत. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन कोणती मुलगी अशी स्वतःची अब्रू वेशीवर टांगते रे? मी ही मुलगी आहे म्हणून मला हे पटत नाही जे तू सांगतोस ते. कुठलीच मुलगी स्वतःचे कपडे स्वतः फाडत नाही. आणि हे ऐकून नताशा खूपच खुश झाली होती की तिच्यावर तन्वीचा खूप विश्वास बसला आहे. आता काय करशील? मला अब्रू नुकसान भरपाई म्हणून तुला पैसे द्यावेच लागतील, असं ती मनात म्हणाली. अर्जुन म्हणाला, तनू तू प्लीज तिच्यावर विश्वास नको ना ठेवू, तू मला चांगलंच ओळखते ना. I love you baby, मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो, बाकी कोणाकडे ढुंकूनही बघत नाही. तन्वी कसनुसं हसली आणि म्हणाली, हो ना, मलाही आजपर्यंत असंच वाटत होतं की तू फक्त माझ्यावर प्रेम करत होतास.
पण आता मला कळलं की तो माझा गैरसमज होता आणि मला जे काही समजायचं ते समजलं आहे, असं म्हणून तन्वी नताशाकडे वळते. तर ती आतापर्यंत तन्वीच्या मागे उभा राहून अर्जुनकडे तिरक्या नजरेनं बघत असते, हसत असते आणि तन्वीने बघताच ती लगेच भोळा चेहरा करून रडण्याचं नाटक करते. अर्जुन, बघ अरे तिची अवस्था, अरे किती रडते ती, तुला अशी करायचं काय गरज होती का? अरे एखाद्या मुलगी आपल्या घरी आश्रयाला आली तर असं वागशील का तू? तुला पसंत नव्हतंच ती घरात आली म्हणून, मग असं करणार तू? आज तू माझा विश्वास तोडला आहेस अर्जुन. अरे काय कमी केलं होतं मी तुझ्यावर प्रेम करण्यात? सगळं तर मिळत होतं ना तुला, तरी तुझी नजर दुसऱ्या मुलीवर जाते. असं वागायची काय गरज होती का? तनू प्लीज प्लीज नको विश्वास ठेवू तिच्यावर, ती हे मुद्दाम करते मला फसवण्यासाठी. तन्वी म्हणाली, ती असं का करेल, त्यात तिचा काय फायदा? अर्जुन म्हणाला, अगं ती मला ब्लॅकमेल करत होती. तन्वी म्हणाली, कशासाठी तुला ब्लॅकमेल करेल? तन्वीने विचारलं. अर्जुन म्हणाला, पैशांसाठी. ती मला 10 लाख रुपये मागत होती, मी तिला दिले नाहीत म्हणून ती असं करते. अर्जुन, ती अडचणीत असेल, तिच्या मागे गुंड लागले होते, मग 10 लाख रुपये रक्कम खूप मोठी होती का तुझ्यासाठी? तू तिची मदत का नाही केलीस? कारण तुला हे सगळं करायचं होतं, राईट? कारण तू विना मतलब कोणाची काहीच मदत करत नाहीस, हो ना? आणि तन्वी पुढे बोलणार इतक्यात नताशाच म्हणाली, ते मला म्हणत होते की 10 लाख रुपये देतो पण माझ्यासोबत एक रात्र घालवायची, आणि मी नाही म्हणाले म्हणून त्यांनी माझ्यासोबत हे असं केलं. आणि नताशा आणखीनच रडायला लागली. अर्जुन तर तिची नाटकं पाहून धक्का बसून चिडून म्हणाला, you just shut up. Tanvi म्हणाली, तिला का ओरडतोस? आणि अर्जुन म्हणाला, तनू मी तिला पैसे देत नव्हतो, त्यामागचं कारण काही वेगळंच होतं. तन्वी म्हणाली, काय कारण होतं? आणि आता सत्य सांगण्याची वेळ आलीच आहे असं समजून अर्जुन म्हणाला, तनू ती माझा पास्ट आहे. आपण भेटण्या अगोदर मी तिच्यावर प्रेम करत होतो आणि तिने मला पैशांसाठीच दगा दिला, मला सोडून गेली आणि म्हणूनच मी प्रेमावरचा विश्वास गमावून बसलो होतो. आणि आता नताशा म्हणाली, हे खोटं आहे, पूर्ण खोटं, मी तर यांना ओळखतही नाही. आणि तन्वी म्हणाली, वा अर्जुन, किती छान कहाणी रचतोस रे तू, तू खूप हुशार आहेस हे मला माहीत आहे. जर ती तुझ्या आयुष्यात होती तर तू मला आधीच का नाही सांगितलं? आणि आता अर्जुन कात्रीत सापडला. ती म्हणाली, इतके दिवस तू माझ्यापासून हे लपवून ठेवलं आणि आता लगेच स्वतःला वाचवण्यासाठी ही कथा रचलीस, हो ना? तुझ्याकडे एखादा पुरावा आहे का तुझं आणि तिचं प्रेम होतं याचा? आता काय बोलणार? एकही निशाणी अर्जुननं ठेवली नव्हती. अर्जुन अगतिक होऊन म्हणाला, तनू, I hate her. मला तिचा उल्लेखही केलेला आवडत नाही. मी तिची निशाणी का ठेवू? मग तन्वी आता म्हणाली, याचा अर्थ तू मला फसवलं, तुझा भूतकाळ तू माझ्यापासून लपवलास, मग आता तरी मी तुझ्यावर का विश्वास ठेवायचा अर्जुन? तू कशावरून खोटं नाही बोलत?
अर्जुन आता पूर्ण चक्रावला होता. तो रडक्या आवाजात म्हणाला, तनू मी काय करू म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास बसेल? तन्वी म्हणाली, न्याय. मला नताशाला न्याय द्यायचा आहे. मी पोलिसांना कॉल करते. आणि अर्जुन घाबरला. तनू अगं मी नवरा आहे तुझा, तुझ्या होणाऱ्या बाळाचा बाबा. तू माझ्यावर का नाही विश्वास ठेवत? हे बघ, माझी खूप बदनामी होईल, आपली खूप बदनामी होईल. अगं ही मुलगी फ्रॉड आहे, तुझ्या लक्षात का नाही येत? तो फार घसा ताणून तिला सांगत होता. नताशा आता तन्वीकडे बघून मनात म्हणाली, ही खरंच खूप रागीट आहे. एक शब्दही नवऱ्याचं ऐकून घेत नाही. मूर्ख कुठली, एवढं प्रेम करते याच्यावर आणि ह्याच्यावरच विश्वास नाही हिचा. बरोबर आहे, कसा असेल तो, आहेच इतका चिडका, त्याच्यावर विश्वास ठेवूच वाटत नाही कोणाला. आणि मी सुद्धा तिला बरोबर जाळ्यात पकडली आहे. आता ती फक्त माझ्यावरच विश्वास ठेवेल. आणि अर्जुन देसाई, आता भोग तुझ्या कर्माची फळं. पैसे देऊन विषय मिटवायचा तर तुलाच खूप हौस होती ना विषय वाढवायचा. आणि तन्वीनं फोन उचलला. हॅलो पोलीस स्टेशन, आत्ताच्या आत्ता देसाई मेन्शनवर या. मला माझ्या नवऱ्याची, अर्जुन देसाई यांची तक्रार करायची आहे. आणि आता अर्जुन खूप घाबरला. त्याच्या तोंडचं पाणी पळालं. नताशा त्याच्याकडे पाहून डोळे उडवत होती आणि कसा दाखवला इंगा असं म्हणत होती. आणि मनात म्हणाली, माझ्या नादी लागतोस काय, आता मीही तुला बर्बाद करणार. मी कशाला, तुझी ही मूर्ख बायकोच तुला बर्बाद करेल. पण खरंच डोक्यावर पडले आहे काही? नोकर सांगत होते ते काही खोटं नाही. यांच्यात काडीचं प्रेम नाही, नुसते भांडत असतील. तन्वीने पोलिसांना कॉल केला होता. अर्जुन शांत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर आता कसलेच भाव नव्हते. आता पोलीस येतील आणि हे प्रकरण मीडियापर्यंत जाणार, खूप बदनामी होणार, त्याचा परिणाम बिझनेसवर होणार. आणि तनू, तिचं काय? तिच्यावर आणि बाळावर काय परिणाम होईल? तनू प्लीज आणखीन एकदा विचार कर, तो म्हणाला. तन्वी म्हणाली, अर्जुन मी विचार केलाय. तुझ्या गुन्ह्याची शिक्षा तुला मिळालीच पाहिजे आणि नताशाला न्याय मिळाला पाहिजे. आणि तुला शिक्षा पोलीस देतील आणि नताशाला न्याय मी मिळवून देईन, असं म्हणून तन्वीनं नताशाला खांद्याला पकडलं. आणि आता नताशा रडायची थांबली होती आणि ती तन्वीचा हात हातात घेऊन म्हणाली, तुम्ही खूप चांगले आहात. तन्वी म्हणाली, घाबरू नकोस. आणि अर्जुनकडे एक जळजळीत कटाक्ष टाकून म्हणाली, मी असताना तुला काहीच होणार नाही. मी आहे ना तुझी काळजी घ्यायला. तो तुला हातही लावू शकत नाही, असं म्हणत तन्वीनं तिला सोफ्यावर बसवलं आणि पाण्याचा ग्लास तिला प्यायला दिला आणि म्हणाली, खूप घाबरली आहे ना तू, घे पाणी पी. आणि अर्जुन मनात म्हणत होता, काय झालंय तन्वीला कुणास ठाऊक, काय जादू केली नताशानं तिच्यावर कळत नाही. आणि नताशानं तन्वीनं दिलेला पाण्याचा ग्लास तोंडाला लावला.
ती ग्लास तोंडाला लावून नजर खाली करून पण अर्जुनकडे तिरका कटाक्ष टाकून पाणी पित होती. आणि एक घोट घेते न घेते तोच तन्वीने तिच्या उजव्या हातातल्या हिरव्या बांगड्या काढल्या आणि सावकाश टेबलवर ठेवल्या. कारण आजच्या दिवशी तिची सौभाग्याची निशाणी फुटलेली तिला चालणार नव्हती. कारण आजच ती 7 जन्म हाच नवरा मिळावा म्हणून मागणं मागून आली होती देवाकडं. आणि नताशा एक घोट पाणी पिली आणि तन्वीने तिच्या जोरदार कानाखाली खेचली आणि ही कानाखाली अर्जुनच्या कानाखाली पडली, स्वित्झर्लंडमध्ये त्या मुलीच्या कानाखाली पडली, त्यापेक्षाही जास्त जबरदस्त होती. एवढ्या मोठ्या देसाई मेन्शनमध्ये तो आवाज घुमत होता, कारण आता तिच्यामध्ये तिप्पट ताकद आली होती. अर्जुनच्या कानाखाली मारली तेव्हा ती फक्त तन्वी होती. स्वित्झर्लंडमधल्या मुलीच्या कानाखाली मारली तेव्हा ती तन्वी स्वतःही होती आणि अर्जुनची बायकोही होती. पण आता ती तन्वी होती, अर्जुनची बायको होती आणि त्याच्या बाळाची होणारी आईसुद्धा होती. त्यामुळे नक्कीच कानाखाली तिप्पट जोरात होती. आणि नताशाच्या हातातून ग्लास खाली पडून फुटला. तिची एक बाजू पूर्ण बधीर झाली. क्षणभर तिला काहीच सुचत नव्हतं, कारण कानठळी बसली होती तिची. तिने तिचं डोकंच दोन्ही हाताने धरलं आणि तिच्या डोक्यात झिंझिण्या आल्या. डोळ्यांची उघडझाप करून तिने डोकं हलवलं आणि भानावर आली. आणि अर्जुनसुद्धा तन्वीकडे भेदरलेल्या नजरेनं काहीसा आश्चर्यचकित होऊन पाहत होता. पण थोड्याच वेळात, पुढच्या 2 सेकंदात तो गालाच्या कोपऱ्यात हसला आणि म्हणाला, हिला सांगत होतो की माझ्या बायकोला अंडर एस्टिमेट करू नको, आता हिचं काय होईल गॉड नोज. आणि नताशाला काही कळाच्या आत तन्वीनं पाण्याचा दुसरा अख्खा ग्लास उचलला आणि तिच्या डोक्यावर ओतला. त्या थंडगार पाण्याने नताशा फार शॉक होऊन तन्वीकडे पाहत होती. तिला काय बोलावं हे सुचत नव्हतं. तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. आणि तन्वी म्हणाली, मला वाटतं आत्ता तुझी भीती कमी झाली असेल, हो ना? आणखी पाणी पाहिजे तुला? असं म्हणून तिने अजून एक ग्लास पाणी तिच्या डोक्यावर ओतलं. इतकं बास की अख्खा जार ओतू. नताशा आता काहीच बोलत नव्हती. आणि तन्वी म्हणाली, मिळाला ना तुला न्याय? आणि नताशा पुन्हा भोळेपणाचा आव आणत रडत म्हणाली, हे तुम्ही काय करताय, हे चुकीचं आहे. आता तर तुम्ही माझ्या बाजूने बोलत होता ना, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? आणि तन्वी खुनसीपणाने हसत म्हणाली, तू काय समजली होती ग स्वतःला? अँड who are you? कोण आहेस तू? जास्त स्मार्ट समजते स्वतःला? अर्जुननं तुझ्यावर जबरदस्ती केली असं म्हणणं आहे ना तुझं? मग तो त्याच्याच बेडरूममध्ये बसून तुला खेचून घेऊन आला का इकडे?
त्यानं मनात आणलं असतं तर तो तुझ्याच रूममध्ये येऊन तसं का करत बसला नाही? हे घर अख्खं त्याचं आहे. तो त्याच्या मर्जीने कुठंही येऊ शकतो, जाऊ शकतो. आणि कोण कोणाच्या रूममध्ये चालत आलं? बोल बोल ना. आणि हे सगळं तर मी पाहणारच नाही. असले फुटकळ आणि किरकोळ पुरावे तेच लोक बघतात ज्यांचा विश्वास नसतो जोडीदारावर. मी अर्जुनमध्ये आहे आणि तो माझ्या आत आहे. आम्ही एकमेकांमध्ये राहतो आणि माझा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. माझा नवरा 52 कशी सोनं आहे आणि तुझ्यासारख्या कथिलाचा वाळा त्याच्या आसपास घुटमळतोय हे माझ्या आधीच लक्षात आलं होतं. मूर्ख नाही मी आणि मला मूर्ख समजण्याची चूक तू केलीस. माझ्या घरात राहून माझ्याच नवऱ्याला धमकावत होतीस तू. अर्जुन हे सगळं विश्वास न बसून पाहत होता आणि नताशाला कळून चुकलं की आपलं पितळ उघडं पडलं आहे. आणि ती म्हणाली, अर्जुनचं माझ्यावर प्रेम. आणि इतक्यात तन्वी म्हणाली, स्टॉप. त्याचं नाव अजिबात तू घ्यायचं नाही तुझ्या घाणेरड्या तोंडातून. तू ना त्याला एजेच म्हण, कारण तो आता नाहीच अस्तित्वात. जो तुझ्यासमोर आहे तो माझा अर्जुन आहे. आणि हे ऐकून अर्जुन चक्रावला. म्हणजे तन्वी, तुला सगळं आधीपासून माहीत होतं का? ती म्हणाली, हो, अगदी पहिल्या दिवशीपासून. तिला पाहून तुझं वागणं बदललं होतं. तू टेन्शनमध्ये होतास हे स्पष्ट दिसत होतं. आणि बऱ्याच वेळा तुम्हा दोघांना बोलताना मी पाहिलं आणि त्या दिवशी फोनवरती सुद्धा तुम्हा दोघांचं संभाषण मी पूर्ण ऐकलं माझ्या रूममधून. आणि आता नताशा चक्रावली, कारण लँडलाईन फोनची दुसरी वायर वरच्या रूममध्ये तन्वी अर्जुनच्या खोलीत होती. तन्वी नताशाला म्हणाली, आणि मी तुझी सगळी नाटकंसुद्धा ऑब्झर्व करत होते. मला तुझी फायनल स्टेज बघायची होती की तू काय काय करू शकते, पण मला वाटलं तितकी भयानक नाहीस ग तू. तू अर्जुनला टॉर्चर करत होतीस, पण खूपच कच्ची खिलाडी आहेस अगं तू. टॉर्चर कसं करतात हे आता मी तुला शिकवते. आणि तन्वी हसत पण तिच्यावर नजर रोखत धारदार आवाजात म्हणाली, आणि प्रेमाचं म्हणशील तर प्रेम तर माणूस कुत्र्यावर पण करतो, जीव लावतो. म्हणून त्या कुत्र्याला कोणी घरात तर आणत नाही ना? त्याची जागा घराच्या बाहेरच असते, दारात. जशी तू. आता नताशाचं तोंड फार वाईट झालं होतं. तन्वी म्हणाली, खरं प्रेम तर तेच असतं जे हार्ट टू हार्ट असतं. माझ्या अर्जुनकडे हार्ट आहे आणि त्याला प्रेमाची किंमत आहे, म्हणूनच तो इतका इमोशनल आहे. आणि तू त्याच्या भावनांशी खेळत होतीस. How dare you. आणि आताही तेच करत होतीस. आणि किती जणांशी हाच खेळ खेळली असशील तू. आणि त्याला तू मला आणि आमच्या बाळाला काहीतरी करशील, जिन्यावरून ढकलशील अशी भीती घालत होती. हात लावून दाखव बरं. नाही हात मुळापासून उखडला तर मिसेस तन्वी अर्जुन देसाई हे नाव नाही लावणार, असं म्हणून तन्वीनं तिला जोरात धक्का दिला आणि बेसावध नताशा फार घाबरली. अर्जुनही चाट पडला, पण जागचा हलला नाही. आता नताशा पडणार असं वाटलं, पण तन्वीने लगेचच तिचा हात पकडून ओढलं आणि सरळ उभा केली. नताशा फार घाबरली होती. कसं वाटलं असं डोळे उडवत तन्वी तिच्या जवळ गेली.
आणि म्हणाली, आता जर मी तुला जिन्यावरून ढकललं तर कसं वाटेल? तुला मज्जा आली ना त्यानं तुला उचलून घेतलं म्हणून? पण मीच मुद्दाम असं केलं, कारण मला बघायचं होतं की माझ्याशी एकरूप होऊनसुद्धा जर त्यानं पुन्हा तुला टच केला आणि त्यानं मला पुन्हा टच केला तर त्याच्या स्पर्शात मला परकेपणा जाणवेल का? आणि तुझ्या रूममधून बाहेर आल्यावर त्यानं मलाही स्पर्श केला आणि मला जाणवलं मी तर त्याच्या नसानसात भिनलेली आहे. त्याच्या स्पर्शात मला कसलाही परकेपणा जाणवला नाही. आणि तू काय, तुझ्यासारख्या 56 जणी आल्या तरी तो बदलणार नाही. आता नताशाकडे बोलण्यासारखं काहीच नव्हतं. तन्वी म्हणाली, आणखीन एक आहे सरप्राईज तुझ्यासाठी. नताशाने प्रश्नार्थक नजरेनं तन्वीकडे पाहिलं. तन्वी कपाटाकडे निघाली. कपाटाला टेकून उभा असलेला अर्जुन गुपचूप मागे सरकला. तन्वीनं त्याच्याकडे पाहिलंही नाही. कपाटातून तन्वी काही कागद घेते आणि ती सगळी कागद तिच्यासमोर टाकते. नताशा म्हणाली, हे काय? हे तुझ्या स्वच्छ चारित्र्याचे पुरावे, कुणाकुणाला किती फसवलं ते त्याची लिस्ट, किती जणांची देणेकरी आहेस हे सगळं यात आहे. आणखी एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी, असं म्हणून तिने तिला फोटो दाखवला आणि तो फोटो पाहून नताशा थरथर कापू लागली. हाच गुंड लागला होता ना जो तुझ्या मागे लागला आहे वसुलीसाठी? आता तो फोटो अर्जुनने पण पाहिला आणि नताशाने सुद्धा. ती थरथर कापू लागली. अर्जुनसुद्धा शॉक झाला, कारण तो एक कुख्यात गुंड होता, पण पोलिसांकडे त्याच्या विरोधात अजिबात पुरावे नव्हते. आणि नताशा घाबरत म्हणाली, पण हे सगळं तुम्हाला कसं माहीत? तन्वी हसून म्हणाली, किती मूर्ख आहेस ग तू. अगं तू कोणाच्या घरात आलीस हे तरी पाहायचं ना आधी. आणि वेळ आल्यावर मी त्या गुंडांपेक्षा खतरनाक आहे, कळलं? आणि हे सगळे गुंड आमच्यासाठीच काम करतात. आमच्यासारख्या मोठ्या बिझनेसमनला यांना पाळावंच लागतं. आणि आता हे ऐकून अर्जुनने मोठे डोळे केले. म्हणजे तनुसुद्धा माझ्यासारखी गुंड पाळून होती की काय? ओह my God, खरंच ही फार डेंजरस आहे. मला वाटलं मीच फक्त अशा गुंडांना पाळत असतो की काय, आणि बिझनेसमध्ये तेवढं चालतं, पण हिच्याकडे तर माझ्यापेक्षा जास्त मोठा गुंड आहे. आणि हिला जर कळलं की मी माझ्या गुंडांकडून तिला धमकी द्यायला लावली होती तर हिच्या गुंडांकडून माझं काय हाल करेल ही. आणि अर्जुन सरांनी घाबरून एक आवंडा गिळला. तन्वी म्हणाली, तू माझ्या गाडीखाली येऊन पडलीस आणि त्या गुंडांनी पाहिलं की मी तुझ्यासोबत आहे आणि ते तिथेच थांबले. आणि मग मला फोन आला आणि त्याचवेळी मला तुझी सगळी हिस्ट्री समजली, पण मीच त्यांना अजून अडवून धरलं आहे. पण तू तर माझ्याच घरात येऊन माझ्या नवऱ्याला फसवत होतीस आणि आता हे गुंड त्यांचे पैसे तुझ्याकडे आहेत म्हणून नाही तर मी सांगते म्हणून तुझी वाट लावणार. आणि नताशाच्या तोंडचं पाणी पळालं.
तिच्या घशाला कोरड पडली आणि मनात म्हणाली, अर्जुन परवडला, पण त्याची बायको नाही. तो मला इथून जायला सांगत होता, पण मीच नाही ऐकलं. मला वाटलं की मी तिला मूर्ख बनवत आहे, पण तीच मला मूर्ख बनवत होती. मी खूप मोठी चूक केली या वाघिणीच्या पिंजऱ्यात येऊन. आणि आता तिने तन्वीचे पाय पकडले. नको नको, प्लीज प्लीज, हवं तर आता पोलीस येतील ना, मला त्यांच्या हवाली करा, पण पुन्हा मला त्या गुंडांच्या तावडीत देऊ नका. आणि तन्वी हसली वेड्यासारखं, डेंजरस, खुनशी. अर्जुन पण तिच्याकडे अजूनही घाबरूनच पाहत होता. नताशाचीही तीच अवस्था, कारण हिचा प्रत्येक पुढचा वार मागच्या वारापेक्षा डेंजरस होता, जास्त पॉवरफुल. आणि तन्वी म्हणाली, मी पोलिसांना फोन केलाच नव्हता. आणि दोघेही शॉक झाले. तन्वी म्हणाली, मी तर मीडियाला फोन केला होता. तुला ब्रेकिंग न्यूज करायची होती ना अर्जुनची? पण काय आहे ना, माझा नवरा खूप फेमस आहे आणि खूप जास्त हँडसमसुद्धा. रोज त्याचे फोटो येत असतात अगं पेपरमध्ये. तरुण मुली तर उशाला घेऊन झोपतात त्याचे फोटो. म्हणून आता फेमस होण्याची टर्न तुझी. मी बघ आता तुला रातोरात कशी स्टार बनवते. इतक्यात नोकर आला आणि म्हणाला, मॅडम पत्रकार आलेत. आणि अर्जुन नताशा घाबरले. तन्वी म्हणाली, ओके, आलेच मी. मग ती कॉन्फिडन्सने पुढे निघाली. तिने नताशाला पुढे ढकललं आणि म्हणाली, जर मीडियासमोर काही चलाकी केलीस तर याद राख, खरं खरं बोलायचं. जर खोटं बोललीस तर माझ्याशी गाठ आहे, कारण माझ्याकडे CCTV footage आहे आणि ते मी सगळ्यांना दाखवणार आहे. आणि आता तर अर्जुन आणि नताशा दोघेही चक्रावले. तन्वी काय बोलत होती आणि काय काय केलं होतं तिनं आणि हे कधी केलं होतं? बेडरूममध्ये CCTV? Oh no, म्हणजे आमचे बेडरूम सीनसुद्धा त्यात असतील. आणि तन्वीनं त्या हिडन कॅमेऱ्याचे तिच्या मोबाईलमधले फुटेज तिला दाखवलं. आणि नताशा घाबरली, चक्रावली, कारण त्यामध्ये सगळं स्पष्ट दिसत होतं. तिनं स्वतः स्वतःचे कपडे फाडलेले. आता नताशा कपडे फाटलेल्या अवस्थेत खाली जायला लाजत होती. तन्वी म्हणाली, तुलाच हौस आहे ना स्वतःचा तमाशा करून घ्यायची, तर मग चल, कारण तुझी दयासुद्धा करावी या लेवलची नाहीस तू. अर्जुन अजून जागी स्तब्ध उभा होता. तन्वी म्हणाली, अर्जुन येतोस ना? तो भानावर आला आणि म्हणाला, येस बेबी. त्यानं तिच्या हाताला पकडलं. दोघेही जिने उतरून सांभाळून खाली आले आणि प्रेस कॉन्फरन्स सुरू झाली. आणि रिपोर्टर म्हणाले, मिसेस तन्वी, हे काय आहे? अहो, एक मुलगी अशा अवस्थेत तुमच्या घरात आहे आणि तुम्ही तिला अशाच अवस्थेत सर्वांसमोर प्रेझेंट करताय. तन्वी हसून म्हणाली, त्यात वाईट काय आहे? ह्याची बाही फाटली आहे आणि म्हणून काय तेव्हा हाच जर बिनबाहीचा ड्रेस असता तर चाललं असतं ना? आणि पोटावर फाटला आहे, एरवी पोटंसुद्धा उघडी असतात की, आणि यापेक्षाही शॉर्ट ड्रेस घालतात ना मुली. पण हे काय आहे? आम्हाला का बोलावलं आहे तुम्ही? तन्वी म्हणाली, कळेल. आणि तन्वीनं सगळं सांगितलं. ते फुटेजसुद्धा दाखवलं आणि सगळे रिपोर्टर नताशाकडे बघत होते, तिचे फोटो घेत होते. तन्वी म्हणाली, हिच्यासारख्या मुली मुलगी असल्याचा गैरफायदा घेतात आणि प्रत्येक वेळी सहानुभूती मुलींना मिळते आणि पुरुषांना दोष दिला जातो. कारण टरबूज चाकूवर पडलं काय किंवा चाकू टरबुजावर पडला काय, कट तर टरबूजच होतं आणि दोष चाकूवर येतो. आणि पुन्हा हिच्यासारख्या मुलींनी कुणाचा असा गैरफायदा घेऊ नये म्हणून मी हे केलं. आणि आता टीव्हीवर बऱ्याच जणांनी ही तिचा चेहरा पाहून तिच्यावर बऱ्याच केस दाखल केल्या, कारण हिनं खूप जणांना गंडा घातला होता आणि पोलीसही आले. तिची तर पाचावर धारण झाली होती. उगीच इथे आले असं वाटत होतं तिला. तन्वी म्हणाली, तुझं बिनभाड्याचं घर तुझी वाट बघत आहे, कारण पहिली केस मीच तुझ्यावर दाखल केली आहे. धमकी, चोरी, फ्रॉड आणि खोटं बोलून घरात घुसली, चेक चोरला म्हणून. आता तू खूप फेमस झाली बघ, इतकी की पुन्हा बाहेर आली तरी तुझं जगणं मुश्किल होईल. इन्स्पेक्टर, घेऊन जा हिला. आता सगळे गेले. तन्वी थकून सोफ्यावर बसली. तिनं पाणी पिलं. आज या आधुनिक सावित्रीने खरंच तिच्या या सत्यवानाला वाचवलं होतं. तिनं सगळ्या नोकरांना बोलावलं आणि घरातल्या गोष्टी नताशाला सांगितल्या म्हणून ती पहिल्यांदा सगळ्यांना ओरडली. तुम्ही इथे काम करता, इथेच राहता, आमच्या घरचे मेंबर आहात आणि आमच्या घरातलं सिक्रेट बाहेर सांगायचे असतील तर दुसरी नोकरी शोधा, असं खूप रागात म्हणाली. सगळे खाली मान घालून उभा होते आणि अर्जुन म्हणाला, तनू. तशी ती उठली आणि बेडरूममध्ये गेली काहीच न बोलता. Tanu baby, listen to me, असं म्हणून अर्जुन सर तिच्या मागे पळाले आणि तिनं त्याच्या तोंडावर बेडरूमचं दार लावून घेतलं आणि अर्जुन दाराच्या बाहेर हवालदिल होऊन उभा राहिला. आता अर्जुन सरांचं काय होईल हे पुढच्या भागात कळेलच. तोपर्यंत तुम्हाला काय काय वाटतं ते कमेंट्स करून सांगा. Thank you.